राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये संतोष देशमुखांची ज्यावेळेला हत्या झाली त्यावेळेला बीडमध्ये किती हैवान भरलेत आणि किती राक्षसी वृत्ती बीडमध्ये झाली किंवा बीडचा बिहार झाला आहे अशा प्रकारच्या बातम्या आपण ऐकल्या असतील किंवा आपल्याला त्याचा अंदाज आला असेल की ज्या पद्धतीनं क्रूरपणे संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली आणि त्याच्यानंतर समजले की नाही नाही बीडमध्ये खरंच बीडचा बिहार झाला आहे आणि पूर्ण बीड असेल किंवा परळी वगैरे भागातला असेल प्रचंड गुन्हेगारी वाढले. पण ही अर्धवट माहिती आहे. ज्या वेळेला mahadev munde यांच्या हत्येचे फोटो बघितलेत, तुम्हाला बघायचे असतील तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला पाठवेन, कारण ते फोटो फार संवेदनशील आहेत. ते तुमच्या कुठल्याही म्हणजे लहान मुलांच्या हळव्या व्यक्तींना ते दाखवू नयेत असं माझं मत आहे, कारण ते सहन होण्यासारखे नाही आहेत. जर तुम्हाला कोणाला बघायचे असेल तरी पण मला इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला ते फोटो पाठवेन, दाखवेन. ते फोटो बघितल्यानंतर खरं कळलं की बीडला म्हणजे हैवान कशाला बोलतात आणि बीडचे हैवान किती मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेत आणि किती त्यांच्यामध्ये ते क्रूर आणि ते सगळं गुन्हेगारी प्र पद्धतीचं त्यांच्यामध्ये तो एक हे भरलेलं आहे, ठासून भरलेलं आहे. या सगळ्या प्रकरणाला नंतर आपल्याला समजलं. परंतु सध्या विषय सुरू आहे Walmik karad याचा निर्दोष असण्याचा अर्ज फेटाळला आहे आणि ही फेटाळताना न्यायालयाने काही निरीक्षण नोंदवले ते फार महत्त्वाचे आहेत. कालपासून आपण बघितलं असेल की वाल्मिकला फाशी होणार आहे किंवा वाल्मिक चांगला अडकला आहे आतमध्ये, हे सध्या तरी आपल्याला दिसतंय. आता हे राजकारणांचं काही खेळ आहे का की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरतं असं वातावरण करायचं की वाल्मिक अडकला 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 म्हणायचं आणि वातावरण शांत करायचं, आणि जसं हे सगळ्या निवडणुका वगैरे पार पडल्या की नंतर हळूच दुसऱ्यामधून काहीतरी मार्ग काढायचा. कारण आपण मुंबई बॉम्बस्फोट ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये बघितलं, एकोणीस वीस वर्षानंतर आरोपींना निर्दोष मुक्तता म्हणून जा सोडून दिलं हायकोर्टाने. आता त्याला भले सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं आणि त्याच्यानंतर ते थांबलं जरी असलं तरी पण ह्याचं देखील आपण नाकारू शकत नाही. त्यामुळं असं काय व्हायला नको. खरंच कायदेशीर पद्धतीनं आणि कायदेशीर प्रक्रियेमुळं जे हैवान आहेत, जे राक्षस आहेत, जे गुन्हेगारी वृत्तीची लोक आहेत, अशा वृत्तीला कायमचं संपवलं पाहिजे. आणि बीड असेल किंवा परळी असेल, हा कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा आणि घाम गाळणाऱ्यांचा तो प्रदेश आहे, त्याला नावं ठेवण्यासाठी कुठेही जागा नसली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, वाल्मिकचा जामीन अर्ज फेटाळताना कोर्टाने काही नि निरीक्षणं नोंदवले ते समजून घेऊया. कोर्टाने आधीच सांगितलं आहे की त्याच्यावरती वीसपेक्षा जास्त गुन्हे आहेत आणि अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे हे सात गुन्हे आहेत जे पाठीमागच्या दहा वर्षापासूनचे आहेत. आणि संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणाऱ्या टोळीपैकी Walmik karad हा प्रमुख आहे, मकोका न्यायालयाचं महत्त्वाचं निरीक्षण.
Walmik karad हत्येचा प्रमुख आहे. अगोदर सांगितलेलं की सुदर्शन घुळे हा टोळीचा प्रमुख आहे, पण आत्ता तसं नाही आहे. जे डिजिटल पुरावे आणि बाकीच्या सगळ्या पुराव्यांची साखळी केली, चेन जोडली, तर हे समोर येतं की वाल्मिक कराडच संतोषांना देशमुखांच्या हत्येचा प्रमुख गुन्हेगार आहे आणि तोच टोळी प्रमुख आहे. त्याच्यामुळं वाल्मिक कराडला Walmik karad इतक्यात सुटेल किंवा तो कधीही सुटेल असं अजिबात आता आशा संपलेली आहे त्याची, कारण त्याच्याकडे ब बऱ्याच प्रकारचे पुरावे सापडलेले आहेत. याच्यामध्ये अजून महादेव मुंडेंचं प्रकरण ॲड झालेलं नाही आहे. जर महादेव मुंडेंचं प्रकरण ॲड झालं आणि संतोष देशमुख आणि महादेव मुंडेंच्या केसला एकत्रित करून किंवा एका दृष्टीने बघून जर वाल्मिक कराडवरती गुन्हे दाखल करून तपास केला तर मग मात्र वाल्मिक कराडला फासापेक्षा दुसरा कुठलाही शिक्षा मिळण्याची शक्यता फार कमी. त्याच्यापेक्षा महत्त्वाचं गोष्ट आहे की वाल्मिक कराडनी संतोषांना देशमुखांची हत्या करून आणली. त्याचा डिजिटल म्हणजे ज्यावेळेला स सुरेश धसांनी सांगितलेलं की व्हिडिओ कॉलवरून कोणतरी मॉनिटरिंग करत होतं, असं मार तसं मार, मजा घेतोय, असं करतोय, तो व्हिडिओ कॉल देखील समोर आलेला आहे. म्हणजे कोणी केलं ते सगळे नाव समोर आले, अजूनपर्यंत ते मीडियाला दिलं नसलं तरी तपासामध्ये ते समोर आलेले. दुसरी गोष्ट, सी डी आर ज्यावेळेला तपासले त्यावेळेला त्या गुन्हेगारांचे आणि वाल्मिक कराडचे सी डी आर मॅच झालेले आहेत. त्याच पिरियडमध्ये ज्यावेळेला वाल्मिक फरार होता त्या चाळीस दिवसामध्ये dhananjay munde, एका महिन्यामध्ये dhananjay munde आणि वाल्मिक कराडचे चाळीस फोन कॉल झालेत. आणखीही त्याला समर्थन करणारे किंवा त्याला साथ देणारे, आणखी असं एक माहिती समोर येते की ज्या महिला मयुरी बांगर, त्याच मयुरी बांगर ज्यांच्या दोन दिवसापूर्वी वाल्मिक कराडसोबत एक फोन कॉल व्हायरल झालेला, त्याच मयुरी बांगर वाल्मिक कराडला अटक करू नये म्हणून किंवा Walmik karad आमचा देव माणूस आहे म्हणत त्यांनी बीडच्या त्या बीडमध्ये उपोषण देखील ब बस केलं होतं आणि त्यांनी उपोषणाला बसल्या होत्या. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या सी डी आरमध्ये उल्लेख येऊ शकतो. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींचा तपास करायला पाहिजे. वाल्मिक कराडला कोणी कोणी फोन केलेत त्याच्या त्या फरार असताना आणि वाल्मिक कराडला कोणी कोणी मदत केली, या सर्वांचं सी डी आर तपास करून सर्वांना चौकशीला बोलवून त्यांच्यावरती देखील कारवाई करायला पाहिजे. कारण याच्यामध्ये फक्त Walmik karad आणि त्याचे गुन्हेगार नाही तर ते दोन पोलीस अधिकारी आहेत त्यांचं देखील याच्यामध्ये नाव आलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं मुख्य सूत्रधार म्हणून मकोका कोर्टाने न्यायालयाने वाल्मिक कराडचा उल्लेख केलेला आहे. वा मकोका न्यायालयाच्या म्हणण्यानुसार वीसपेक्षा जास्त गुन्हे, संघटित गुन्हे या वाल्मिक कराडवरती आहेत. त्यातले दहा वर्षामध्ये दहा गुन्हे आहेत, त्यापैकी सात गुन्हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. आवादा कंपनीला खंडणी मागितली आणि त्या खंडणीमध्ये मध्ये आलेले संतोष देशमुख म्हणून कायमचा त्यांचा काटा काढलेला आहे वाल्मिक कराडनी. Walmik karad हा संघटित गुन्हेगारी टोळीचा मुख्य सदस्य आहे असं कोर्टाने निरीक्षण केलेलं आहे. वार वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडून खंडणी वसूल करण्यासाठी संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचा कट रचलाय असं देखील कोर्टाचं म्हणणं आहे.
एवढंच नाही तर डिजिटल पुरावे देखील सापडलेले संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये आणि या सगळ्या गुन्ह्यांचा कोर्टामध्ये उल्लेख झाला असल्यामुळे Walmik karad इतक्यात निर्दोष आहे हे म्हणणं चुकीचं आहे आणि इथून पुढे खटला अजून चालू ठेवण्यासाठी पुरेसे पुरावे आहेत आणि पुरेसे कागद कागद त्यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि या सगळ्या आधारावरती वाल्मिकचा आम्ही निर्दोष असणारा अर्ज फेटाळत आहोत. आता याच्यामध्ये गंमत अशी झाली की एक एक एकाने हा अर्ज करायचा निर्दोष असल्याचा, जेणेकरून फायदा काय होतो, यांनी केस डिले होते, लांब होते. आता एका अर्जावरती सुनवाई असेल तर त्या इन्व्हेस्टिगेशन अधिकाऱ्यांचं म्हणणं येतं, जे त्यांचे म्हणजे ब ज्यांनी तक्रार दाखल केलेली तक्रारदारांचं म्हणणं येतं, ज्याच्यामध्ये विटनेस आहेत त्या विटनेसांचं म्हणणं येतं, सगळ्यांच्या गोष्टींना ह्या प्रक्रियेला वेळ लागतो. त्याच्यामुळं एकाला एका अर्जाचा निर्णय देण्यासाठी दहा पंधरा दिवसाचा म्हणा किंवा महिन्याभराचा वेळ लागतो. असे आठ ते दहा ह्याच्यामध्ये सहा सात आरोपी आहेत, ह्यांना सगळ्यांना अर्जावरती सुनवाई करायचं असेल तर कमीत कमी वर्षभर तर हे आरामात काढतील असा त्यांचा प्लॅन होता. परंतु उज्ज्वल निकम यांच्या अत्यंत हुशारीपणाने हा प्लॅन त्यांचा उधळलेला आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल त्यांनी एकदा करा आणि या सगळ्या अर्जावरती एका सरसकट निर्णय घ्या आणि हा विषय संपवून टाका, जास्त काही डिले करायची गरज नाही आहे. अत्यंत महत्त्वाचं आणि चांगल्यासाठी आपल्यासाठी गोष्ट आहे. एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, एकनाथ खडसेंचे जावई जे प्रांजल खेवलकर आहेत यांना अडकवण्यासाठी तीन वेळा त्यांना ट्रॅप लावला गेला होता. दुसरी गोष्ट, रोहिणी खडसे यांचं जे घर आहे पुण्यातलं, त्या पुण्यातल्या घरामध्ये पत्रकार परिषद सुरू असताना खाजगी वेशामध्ये काही पोलीस अधिकारी आलेले आणि ते रेकी करत होते. आता हे रेकी कोणाच्या सांगण्यावरनं करत होते, का करत होते, याच्या संदर्भातले जर प्रश्न बाकी असले तरी देखील एकनाथ खडसे यांना अडकवण्यासाठी किंवा एकनाथ खडसेंचा आवाज दाबण्यासाठी प्रयत्न केला जातो. मला म्हणायचं या व्हिडिओमध्ये एकमेव उल कारण आहे या गोष्टीचा उल्लेख करणं. मला एवढं सांगायचं आहे की त्या प्रांजल खेवलकरांना अडकवण्यासाठी तुम्ही तीन तीन वेळा ट्रॅप लावता, तुम्ही तिकडे खाजगी वेशामध्ये पोलीस अधिकारी लावता, परंतु या संतोष अण्णा देशमुखांची हत्या करणारा कृष्ण आंधळे याला मात्र पकडण्यासाठी तुमचं पोलीस यंत्रणा अक्षरशः अपयशी ठरतं. अपयशी म्हणण्यापेक्षा पार त्यांनी पार ते घातलेलंच आहेत हातामध्ये, अशा पद्धतीचं ठरतं तुमचं संबंधित विभागाचे अधिकारी. जर तुम्हाला कृष्णा आंधळे सापडत नसेल आठ आठ नऊ महिने नऊ नऊ महिने होऊन, तर तुमच्यावरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतोय आणि तुम्ही गृहमंत्री, तुमचं मुख्यमंत्रीपद अकार्यक्षम गृहमंत्री म्हणून तुमची दखल इतिहास देखील घेईल, एवढं लक्षात ठेवा. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या तरी वाल्मिक कराडचं टेन्शन वाढलं असलं तरी पण आपल्याला सतर्क राहणं फार गरजेचं आहे, कारण राजकारण आहे आणि हे राजकारण सध्याचं फार वेगळ्या पद्धतीने सुरू आहे. ज्याच्या हातामध्ये सत्ता आहे ते म्हणतात ना, जिसकी लाठी उसकी भैंस. त्याच्यामुळं सुरेश चव्हाणांना तात्काळ जामीन मिळतो. तुम्हाला सांगतो, जेवढे जेवढे संजय गायकवाडनी त्या कॅन्टीनवाल्याला मारलं, अजून संजय गायकवाडला अटक झाली नाही आहे. संजय शिरसाटांचे ते पैशांचा मोठा विषय होता, त्याच्या अजून कुठल्याही प्रकारची चौकशी झाली नाही. सरकारच्या संबंधित असणाऱ्या लोकांचं जे जे काही झालं त्यांना आत्तापर्यंत अभय दिलं गेलेलं आहे आणि विरोधकांचं एवढंसं जरी झालं तरी एवढं करायचं आणि त्यांच्यावरती दबाव टाकायचा, हे सध्या राजकारण चालू आहे. त्यामुळं संतोष अण्णा देशमुखांच्या केसमध्ये अत्यंत सतर्क राहणं एवढंच आपल्याला काम आणि कार्य करायचं आहे. बाकी तुमचं काय म्हणणं ते कमेंट करून नक्की सांगा. Walmik कराडचे बरेच विषय येतात अजून, त्यात एक महादेव गोट्या गित्ते नावाचा एक त्याचा मुख्य सहकारी आहे. म्हणजे असं आपण उल्लेख केला तर ते वाईट ठरणार नाही की जर गुन्हेगारी विश्वाचा बेताज बादशाह जर हा Walmik karad असेल तर गोट्या गित्ते त्या बादशाहीचा मुख्य सरदार आहे असं देखील म्हणा त्या ठिकाणी. या गोट्या गित्तेचा एक व्हायरल व्हिडिओ झाला आहे, त्याच्या संदर्भात थोडक्यात माहिती देतो. म्हणजे गोट्या गित्ते किती क्रूर आणि हैवान आहे ह्याच्या तुम्हाला माहिती येईल. एखाद्याची हत्या करायची असेल किंवा जीव घ्यायचा असेल तर तो आधीच्या रात्री त्याच्या घराच्या आजूबाजूला रामनाम सत्य म्हणत काय काय पूजा अर्चना करायचा दारू पिऊन, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीची हत्या करायची, त्याचं मांस घेऊन पूर्ण फिरायचं, रक्त प्यायचं, इतकी भयानक ही सगळी क्रूरता आहे. आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर beed आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये एक मोठी खळबळ माजलेली आहे. हा गोट्या गित्ते कोण आहे, आता गोट्या गित्तेचा काय काय संबंध आहे त्याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवूया. एकच सांगायचं या राज्याच्या प्रशासनाला आणि राज्य शासनाला, गोट्या गित्ते असेल किंवा त्या श्री कराड असेल, जे महादेव मुंडेंच्या मर्डरमधली नावं समोर येतात, ज्या ज्ञानेश्वरी ताईंनी देखील नावं घेतली, ह्या आरोपींना अजूनपर्यंत तुम्ही का पकडत नाही आहे? अजूनपर्यंत mahadev munde, बापू आंधळे किंवा संतोष देशमुखांसारखे अनेक तुम्हाला मुर्दे पाडायचेत का या बीडमध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये? आणि किती जणांनी आपलं बलिदान दिल्यानंतर तुमच्या काळजाला, तुमचं काळीज असं हलणार आहे आणि तुम्ही या सगळ्या आरोपींना जे तुमचे जावई करून ठेवलेले आहेत ह्या सगळ्या आरोपींना अटक करणार आहे? कुठल्या कारणामुळे या सगळ्या आरोपींना अभय दिलं आहे आणि कुठल्या कारणामुळे तुम्ही या आरोपींना अजूनपर्यंत अटक केली नाही? अशा वाईट कृत्य करणाऱ्या आरोपींना अजूनपर्यंत तुम्ही जेरबंद का नाही केलं? ह्याचं फक्त उत्तर तुमच्याकडनं हवं आहे. तुम्हाला हे हेच प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ व्हायरल करा, राज्य शासनापर्यंत गेला पाहिजे, राज्यकर्त्यांपर्यंत गेला पाहिजे. ने जे अकार्यक्षम म्हणून स्वतःला सगळ्यांनी आता सिद्ध केलेलं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.